काय मंडळी, बरा मा? मी प्रीतिया, kokanchi mansa sadhi bholi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही जम्मूमधल्या Bagh E Bahu या पार्कमध्ये जातो. आम्ही पण पहिल्यांदाच जातो. तिथला तुमका मी एक्सप्लोर करून दाखवेन. चला तर मग.
तर हे बघा, ह्यो हायवे असा, आम्ही हायवेवर उभी असो. त्यानंतर इथून जर्नी स्टार्ट.
तर मित्रांनो, आम्ही Bagh E Bahu या पार्कमध्ये पोचलो. तर हे बघा, हे हो त्याचं मेन गेट असा. तर चला दाखवतोय. इथं माकडं पण असत, त्यामुळे मोबाईल काढून घेतील याची भीती जास्त असा. हाय करा. कुठे झाले बरी?
आम्ही बाकी मध्ये जातो.
ओके. चारशे पंचवीस. Thank you.
तू काय करतो?
तिकीट भेटलेली असं. आता चला आतमध्ये जाऊया. हे बघा, इथं लहान मुलांचा खेळण्यांचा दृश्य दाखवलेला असा. किती छान असा.
फाउंटेन तिथे बघा, तिथे खूप सारे फाउंटेन आहे.
हम्म हम्म इथे कसाच वाटतं तसं. तर हे बघा, किती छान असा गार्डन असा, फाउंटन असं बघू शकताय तुम्ही.
तर मंडळी, हयसर जर तुम्ही इलाय ना तर हयसर हे ड्रेस असत काश्मीरी, ते घालून तुम्ही फोटो पण काढू शकतास. आम्ही गेलो ती संध्याकाळची वेळ होती. सूर्य आपल्या परतीच्या वाटेवर उभो होतो, त्यामुळे ह्या दृश्य आमच्या डोळ्यांका बघूक भेटला, त्यामुळे खूप आनंद वाटलो, छान वाटला. ही वाट असा ती सनसेट बघूची. इथून दिसता पूर्ण जम्मूचा व्ह्यू. व्ह्यू एवढं छान हा की बघून खूप छान वाटला. या पॉइंटवरून आपणाक पूर्ण जम्मूची सिटी आणि हायवे आणि मेन म्हणजे जम्मूची तावी नदी दिसता. तावी नदी पण खूप छान असा. सध्या पाणी नाही हा, थोडासाच हा, पण दिसाक खूप भारी वाटता. आणि सूर्य मावळल्यामुळे तो एक पट्टो तयार झालो लालवालो, तो खूप छान दिसता. आणि ह्यो असा हायवे आणि साईडला नदी असा आणि ती समोर दिसतात ती जम्मू मधली घरा असत, वस्ती असा लोकांची नदीकच लागून. खूप छान वाटलं असं छान बघून. आणि इथं आतमध्ये पाणीच्या जाऊसाठी साफ मनाई केलेली असा, आतमध्ये जाऊ नये असं बोर्ड पण लावलेलो असा. आणि मंडळी, जर तुम्ही इथं इलाय आणि तुमका जर फोटो काढूचे असतील तर हे बघा, इथं पावला पावलावर फोटो काढणारे उभे असतात. तिथं चांगल्या चांगल्या व्ह्यूवर तुम्ही फोटो पण काढू शकताय. त्यामुळे इथं नक्की भेट द्या जम्मूक जर तुम्ही इलाय तर. बघा, ह्यो व्ह्यू खूप छान असा. आणि ही फुला, सध्या वसंत ऋतू चालू हा, त्यामुळे फुलांका बहर खूप छान छान इलेलो असा. खुशी आमचा चढाई करता आणि खुशीचे पप्पा. बघा मित्रांनो, ही या बागेचो व्ह्यू असा. तिथं साईडने लोकांची घरा आणि बगीचात एवढी सगळी झाडा.
थंड वातावरण आहे इकडचा, कारण सध्या थंडी चालू असा त्यामुळे.
तर मंडळी बघा, या बागेचं दृश्य बघा कसं असा आणि सगळीकडे फुला, पाणी, फाउंटन असत. तुम्ही जर जम्मूमध्ये इलाय तर ह्या बागेक नक्की भेट द्या. खूप मस्त थंड गार वातावरण इथला. आमचे हात थंड पडले कारण थंडी तर असाच, पण या साईडला झाडा भरपूर असल्यामुळे थंडी जास्त लागता. बघा, या साईडला लहान मुलांसाठी खेळण्याची इक्विपमेंट असं बघू शकता. शी आणि परी खेळतं तिथं.
अरे.
अरे वा,
परत.
कम कम खुशी कम. खुशीची गाडी थांबणार नाही हा. मंडळी बघा, इथून मी तुमका ह्या पार्कचो व्ह्यू दाखवतोय, कारण आम्ही टॉपवर इलो. थांबा दाखवते. बघा केवढ्या मोठ्या ह्या जमिनीमध्ये हा आकारला गेला हा. आणि हे बघा जम्मूची वस्ती.
आणि मंडळी, मी तुमका सांगितलेलं आहे ना की माका गावचा कुंदा भेटला, तर ह्या बघा ह्या गावचा कुंदा. कारण कोकणात हेका आपण काय बोलतो तर कुंदा, आणि कुंदाक सगळी ओळखतात, सगळी म्हणजे सगळी, कारण ह्याच्याशिवाय खयच्या सणाक शोभा येणार नाही. प्रत्येकाच्या डोक्यात कुंदा ह्या दिसताच.
तर बघा मंडळी, आमचा फिरान झाला. रात्र जाऊक लागली, दिवस मावळाक लागलो, म्हणून आम्ही निघालो इथून. तर चला, व्हिडिओ कसा वाटलो तो सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बाय बाय, काळजी घ्या. बाय बाय करा, बाय बाय करा.